नमस्कार, मी अशोक श्रीपती गोरड, उपोषणकर्ता. 22 सप्टेंबर 2025पासून आपल्या प्रशासकीय कार्यालयाच्या समोर अमर उपोषण करायचं निवेदन दिलं होतं, पण काही महाराष्ट्रातील समाज बांधवाकडून व नेत्यांकडून किंवा उपोषणकर्त्याकडून महाराष्ट्रामध्ये एकाच ठिकाणी उपोषण व्हावं असे कॉल येत असताना किंवा मॅसेज येत असताना जत तालुक्यातील सकल धनगर समाजाच्या अनेक लोकांशी चर्चा करून, समाज बांधवाशी चर्चा करून व अनेक उपोषणकर्त्यांना विचारून उपोषण हे स्थगित करण्यात आलं आहे व 24 तारखेला जालन्यामध्ये होणाऱ्या महा एल्गार मेळाव्याला जाण्याचं ठरलं आहे. तर आमच्या उपोषणाचा पाठिंबा हा जालन्यातील उपोषणाला असेल आणि सर्व जत तालुक्यातील समाज बांधवाकडून व सर्व जत तालुक्यातील नेत्यांकडून लाखोच्या संख्येनं जालन्याला जायचं ठरवलेलं आहे.
आज 22 सप्टेंबर 2025 रोजी आमच्या जतचे सामाजिक कार्यकर्ते ST आरक्षणाच्या संदर्भात उपोषणाला, आमरण उपोषणाला बसण्याचे ठरलेलं होतं. पण तालुक्यातील सर्व समाज बांधवाच्या, सकल धनगर समाज बांधवाच्या वतीनं असं ठरलं की महाराष्ट्रामध्ये एक आंदोलन आणि एक समाज या म्हणीप्रमाणे राज्यामध्ये जे दीपक बोराडेंचं जालन्यामध्ये आंदोलन चाललं आहे त्या आंदोलनाला पाठिंबा द्यावा आणि इथलं आजचं जतमधलं तहसील कार्यालयातलं होणारं उपोषण थांबवावं असं सकल धनगर समाजाच्या वतीनं विनंती करण्यात आली आणि त्या विनंतीला गोरड साहेबांनी मान दिला आणि 24चा जो महाराष्ट्रातून जालन्याला होणारा मोर्चा आहे त्या मोर्चामध्ये सहभागी व्हायचं ठरलेलं आहे. तरी आज मी जत तालुक्यातल्या सकल धनगर समाजाला आव्हान करतो, येणाऱ्या 24 तारखेला सर्व आपल्या धनगर बांधव पै पाहुणा सगळ्या सोयऱ्यासहित आपल्याला 24 तारखेला जालन्याला जायचं आहे आणि तिथं या महाराष्ट्र सरकारला आपली संख्या दाखवून आरक्षण पाडण्यास भाग पाडायचं आहे. हे करण्यासाठी आज आम्ही आमच्या मित्र सामाजिक कार्यकर्ते अशोक गोरडांना आमच्या सगळ्या जत तालुक्याच्या लोकांनी विनंती केली आणि त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन आजचं आमरण उपोषण स्थगित दिलं, त्याबद्दल त्यांचा आम्ही आभार मानतो आणि 24च्या कार्यक्रमाला यावं असं सर्व सकल धनगर समाजाला विनंती करतो. जय हिंद, जय अहिल्या, जय मल्हार.